हॅलो एव्हरीवन, मी आत्ता आलो आहे वाघेश्वर मंदिराच्या इथे, जे पवना लेकच्या परिसरामध्ये आहे. आणि नॉर्मली हे 10 महिने किंवा 9 महिने आपण म्हणू हे पाण्याखाली असतं. आणि आत्ता मार्च ते मे हे मंदिर ओपन असतं की जे बघता येतं, ते बघायला मी आज इथं आलेलो आहे. Thank you.
पुण्यातील मावळ परिसरात पवना धरणाच्या धरणग्रस्त भागात हे मंदिर आहे. वर्षातील 3-4 महिनेच हे मंदिर तुम्हाला बघता येईल, कारण बाकीच्या वेळी हे मंदिर पाण्याखाली असतं. हे मंदिर जवळपास 800 ते 900 वर्ष जुनं असावं. मंदिराच्या एकंदर बांधकामात तुम्हाला हेमाडपंथी शैली आढळते. सद्य परिस्थितीत मंदिराच्या समोर एक उभा स्तंभ आहे. त्यासमोर दुभंगलेला नंदी आणि एक पिंड तुम्हाला बघावयास मिळते. स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना असलेलं हे देखणं मंदिर. मंदिराचा आता फक्त ढाचाच शिल्लक राहिलेला आहे. श्री शंभोशंकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि डौलाने फडकणारा भगवा यांचं नातं काही वेगळंच होतं.
ओम नमः शिवाय असं म्हणून आपण मंदिरात प्रवेश करतो. समोर सममितीमध्ये असलेले एकसारखे आणि खूप छान कलाकुसर असलेले हे मंदिराचे खांब बघितले की तुमचं मन कैक वर्ष मागं जातं. पाण्याखाली असल्यामुळे पडझड तर नक्कीच झालेली आहे, पण ती पडझड रोखण्यासाठी हे असे काही प्रयत्न करण्यात आलेले आहेत. कैक वर्ष हे पाण्याखाली असल्यामुळे ह्या मंदिर, या खांबांवरती आणि या दगडांवरती क्षारांचे थर जमा झालेले आहेत. हे जे पांढरं जे तुम्हाला दिसलं ते क्षारांचे थर आहेत.
थोडं पुढं गेलात की तुम्ही गाभाऱ्यात प्रवेश करता. फारच मस्त, शांत आणि प्रसन्न वातावरण त्या गाभाऱ्यात आहे. खूप प्रसन्न वाटलं मला तिथे बसून. हा जो बाहेरचा परिसर आहे हा साधारण असं म्हणतात की हा मंदिराचं पूर्ण बांधकाम हे 60 बाय 40 फूट एवढं प्रचंड मोठं हे बांधकाम होतं. हा जो परिसर तुम्हाला दिसतो तो म्हणजे हा पवना धरणाचा बॅकवॉटरचा परिसर आहे. 1965 साली पवना डॅमचं बांधकाम चालू झालं आणि 1971मध्ये हे पाणीसाठा हे करू लागले. तेव्हापासनं हे मंदिर पाण्याखालीच आहे. पण मार्च ते मे साधारण हे मंदिर तुम्हाला बघायला मिळतं, कारण तेव्हा पाणी ओसरलेलं असतं. पण अतिशय छान मंदिर आहे. आता हे जर तुम्ही बघितलं तर साधारण ह्या मार्च ते मेमध्ये तुमच्या गाड्या इथपर्यंत येऊ शकतात. पण तसं बघता हे मंदिर फारसं प्रचलित नसल्यामुळे, कोणाला माहिती नसल्यामुळे अजून फारशी तिथे गर्दी होत नाही असं मला वाटलं. कारण आत्ता मी गेलो तेव्हा फारच कमी लोकं होती, गर्दी कमी होती, त्यामुळे छान शांतपणे हे मंदिर मला बघायला मिळालं. आता हे जे तुम्हाला भग्न अवस्थेत हे जे दृश्य दिसतंय, आता हे फक्त तुम्ही एकदा बघा की हे त्यावेळी जर तुम्ही हे मंदिर बघितलं असेल तर हे किती छान, सुबक, रेखीव असं हे मंदिर होतं. आता या मंदिराचा संबंध जोडला जातो छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबरोबर सुद्धा. म्हणजे जेव्हा सिंधुदुर्ग किंवा कोकण मोहीम केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज नक्की इथं दर्शन घेत होते. तुंग, तिकोना म्हणजे कठीणगड हे ह्याच्यावरती जेव्हा शिवाजी महाराज यायचे, छत्रपती शिवाजी महाराज यायचे, तेव्हा या मंदिरात ते नक्की येत असत असा उल्लेख इतिहासात आहे. शेजारी हे पडझड झालेले दगड दिसतात. हे दगड नसून या मंदिराचे हे अवशेषच आहेत. काही वीरगळी तुम्हाला दिसतात, काही रेखीव बांधकाम असलेलं, काही रेखीव कलाकुसर असलेले पिलर्स तुम्हाला हे दिसतात. आणि हे सगळं जर बघता आपण काही छान कलाकुसरीला मुकतोय असं मला वाटतं. फारच सुंदर परिसर आहे. जेव्हा कधी वेळ मिळेल, जेव्हा कधी तुम्हाला सवड असेल तेव्हा साधारण एक अर्ध्या दिवसात ही तुम्ही छान ट्रिप करू शकता. बॅकवॉटरचा परिसर असल्यामुळे निसर्गही तेवढाच सुंदर आहे.
आणि छान वाटतं. जायला 3 मार्ग आहेत, जसे मी तुम्हाला या ब्लॉगच्या सुरुवातीलाच सांगितलं आहे. तिन्ही मार्गांनी तुम्ही जाऊ शकता. चलो मंडळी, कधी जाताय आता मग मस्त अर्ध्या दिवसाच्या या ट्रिपला? मस्त मजा करा, छान मंदिर बघा, थोडं इतिहासात मागे जा, गार पाण्यात पाय ठेवून मस्त मनसोक्त गप्पा मारत बसा. मस्त असा दिवस जाऊ शकतो तुमचा. काही माहिती लागली तर अवश्य कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद. सचिन प्रदीप खरे. बघा, जेव्हा पाणी नसेल ना तेव्हा असं जाता येईल. रुम.